नमस्कार, मी भागवत पाटील, अध्यक्ष स्वरवेध फाऊंडेशन जळगाव. संगीत क्षेत्रात गेल्या 10 वर्षापासून आमचं स्वरवेधच्या माध्यमातून विविध सांगीतिक उपक्रम आम्ही जळगाव शहरात राबवत आलेलो आहोत. त्याच्यामध्ये भक्तिगीत, अभंग, भावगीत, जुनी चित्रपटगीत, रक्षाबंधनची गाणी, नंतर देशभक्तिगीत आणि पाऊस गाणी इत्यादी वर्षभर आम्ही उपक्रम जळगाव शहरात दर्जेदार पद्धतीने राबवत असतो. आणि त्याच्यामध्ये नवीन काही जे कलावंत आहेत, संगीत शिक्षण घेणारे कलावंत आहेत, काही जुने दर्जेदार गायन करणारे कलावंत आहेत, यांना घेऊन आम्ही विविध उपक्रम जळगाव शहरात दर्जेदार पद्धतीने सादर करीत असतो. हेतू हा आहे की जळगाव शहराचं सांस्कृतिक जे नाव आहे ते आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतभर जावं हा विषय असतो. आणि नवीन कलाकार जे काही आहेत, प्रत्येक कलाकार इच्छुक असतो की मला व्यासपीठ मिळावं. शिकून जेव्हा तो बाहेर येतो संगीत शिक्षण, तर आपले जळगाव शहरात विविध संस्था याच्यामध्ये आहेतच कार्यरत, पण आम्हीसुद्धा या गेल्या 8-10 वर्षापासून विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. आणि त्याला आमचे जे गुरु आहेत पंडित संजय पत्की सर असो, दुष्यंत जोशी सर असो, आणि जळगाव शहरात विविध सांगीतिक शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत, त्यांच्यातले जे गुरुतुल्य मंडळी आहेत त्यांची सगळ्यांची मदत मला होत असतो. त्यांच्याकडे पण मी गाणं शिकलेलो आहे आणि याला उत्स्फूर्त आम्हाला जे मदत मिळते पद्मश्री डॉक्टर भवरलाल जैन आणि कांताबाई जैन फाउंडेशन यांच्या सौजन्याने आम्ही भवनचं उद्यान असो, इतर ठिकाणी बाहेरील ठिकाणी आम्ही कार्यक्रम त्यांच्या सौजन्याने करत आलेलो आहोत. आणि ह्याच हेतूने आम्ही यावर्षी प्रथम छोटेखानी संगीत महोत्सव आयोजन करीत आहोत. दिनांक 23 जानेवारी ते 30 जानेवारी दरम्यान हा विविध सुगम संगीत आणि उपशास्त्रीय संगीताचा कार्यक्रम मी नवोदित कलाकार आणि जुन्या कलाकारांना घेऊन जळगाव शहरात करीत आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. बरेच कलावंत नवीन मंडळी येते आणि आपले दर्जेदार कला ते सादर करणारच आहेत. तर तो आनंद आपण कृपया प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावा.